आजच्या महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसतात. स्वकर्तृत्वावर यशाची शिखरे महिलांनी गाठली आहेत. आजच्या स्त्रिया या पूर्वीच्या स्त्रियांप्रमाणे बोन्साय नाहीत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा तथा माजी नगराध्यक्ष
जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व Ramai यांच्या विचारांना वंदन करून मी माझ्या दोन शब्दाची सुरुवात करते.
सौ स्वातीताई संतोष कोल्हे यांनी DTS Patil foundation व साने गुरुजी विद्यालय कन्नड येथे आयोजित सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात केले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पाटील सर, आमचे गुरुवर्य कदम सर,
या कार्यक्रमात विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व पूर्णांगिनी अशा 47 महिलांचा डॉक्टर TS Patil foundation व साने गुरुजी विद्यालय कन्नड यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
माझी मैत्रीण पण म्हटलं जाईल आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शारदाताई पाटील ताई, नितीन पाटील सर, गारगोटे मॅडम, हर्षदा कदम मॅडम, मनीषाताई पाटील, आजचे सत्कारमूर्ती चौबे साहेब आणि दुसरी सत्कारमूर्ती म्हणजे आपल्या शाळेची विद्यार्थिनी श्यामल शेळके यांची नगररचना याच्यात वर्ग दुसरा म्हणून निवड झाली.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे डॉक्टर मिलिंद पाटील तर प्रमुख अतिथी म्हणून सचिव TS Kadam, कोषाध्यक्ष प्रभाकर मनगटे, संचालिका शारदाताई पाटील, मंगल गवते, मनीषा पाटील, संचालक नितीन पाटील, माजी संचालक मच्छिंद्र चोबे, सौ उज्ज्वला शेळके, मुख्याध्यापक धैर्यशील केरे, मुख्याध्यापक भगवान ठाकरे, संस्था प्रतिनिधी हर्षदा कदम, सहशिक्षक रंगनाथ शेळके आदींची उपस्थिती होती.
त्याचबरोबर तिच्यासोबत आलेले तिचे वडील रंगनाथ शेळके भाऊ, उज्ज्वलाताई शेळके व मुख्याध्यापक केरे सर, ठाकरे सर, शिक्षकवृंद व उपस्थित सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी मित्रांनो आणि आज ज्यांचा सत्कार करणार आहे, ज्यांना आज आपण सन्मान करणार आहे, असे माझे माई माऊलींनो, आज जागतिक महिला दिनाचे सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
विद्यालयाची माजी विद्यार्थिनी श्यामल रंगनाथ शेळके नगररचना विभागात क्लास 2 पदी निवड झाल्याबद्दल संस्थेतर्फे तिचाही सत्कार करण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त विद्यालयातील वर्ग 5वीच्या विद्यार्थिनींनी महिला सुरक्षा काळाची गरज यावर अतिशय उत्कृष्टरित्या पथनाट्य सादर करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
8 मार्च जवळच आलेलो होतं आणि माझ्याही मनात एक आतुरता होती की यावर्षी आपल्या शाळेत कुणाचा सन्मान करणार आहे, कारण गेल्या वर्षी 2 वर्षापासून मी प्रत्येक 8 मार्चला सकाळी इथं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असते.
या विद्यार्थिनींना मार्गदर्शन अनिल ठाकरे, अमोल पानखेडे व सुनील गवारे यांचे लाभले.
आपण मला बोलवतात आणि आपल्या या छान उपक्रमामध्ये मला सहभाग करतात, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षिका आशा महाजन यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगिता नवले यांनी मांडले.
कारण 8 मार्च आलं आणि मागच्या वेळेस गेल्या वर्षी तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी, साफसफाई कर्मचारी आहेत, महिला सुरक्षा कर्मचारी, त्यांचा सन्मान केला.
कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यानंतर तुम्ही गेल्या वर्षी जे घरकाम करतात त्या महिलांचा सन्मान केला. आणि माता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व रमाई यांच्या विचारांना वंदन करून मी माझ्या दोन शब्दाची सुरुवात करते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पाटील सर, आमचे गुरुवर्य कदम सर, माझी मैत्रीण पण म्हटलं जाईल आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शारदाताई पाटील ताई, नितीन पाटील सर, गारगोटे मॅडम, हर्षदा कदम मॅडम, मनीषाताई पाटील, आजचे सत्कारमूर्ती चौबे साहेब आणि दुसरी सत्कारमूर्ती म्हणजे आपल्या शाळेची विद्यार्थिनी श्यामल शेळके यांची नगररचना याच्यात वर्ग दुसरा म्हणून निवड झाली. त्याचबरोबर तिच्यासोबत आलेले तिचे वडील रंगनाथ शेळके भाऊ, उज्ज्वलाताई शेळके व मुख्याध्यापक.
केरे सर, ठाकरे सर, शिक्षकवृंद व उपस्थित सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी मित्रांनो आणि आज ज्यांचा सत्कार करणारे, ज्यांना आपण सन्मान करणारे असे माझे माय माऊलींनो, आज जागतिक महिला दिनाचे सर्वप्रथम तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 8 मार्च जवळच आलेलं होतं आणि माझ्याही मनात एक आतुरता होती की ह्या वर्षी आपल्या शाळेत कोणाचा सन्मान करणार आहे, कारण गेल्या वर्षी 2 वर्षापासून मी प्रत्येक 8 मार्चला सकाळी इथं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असते. आपण मला बोलवतात आणि आपल्या या छान उपक्रमामध्ये मला सहभाग करतात, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. कारण 8 मार्च आलं आणि मागच्या वेळेस गेल्या वर्षी तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी, साफसफाई कर्मचारी आहेत, महिला कर्मचारी, त्यांचा सन्मान केला. त्यानंतर तुम्ही गेल्या वर्षी जे घरकाम करतात त्या महिलांचा सन्मान केला. आणि आज जे माझ्या मनातला विषय आहे, जो मी आता गेल्या 2 वर्षापासून जिल्हाभरात त्याच्यावर काम करत आहे, तो विषय म्हणजे जे विधवा महिला म्हणण्यापेक्षा की आता त्यांना आपण एक पूर्णागिनी असा शब्द देणार, कारण त्या पूर्णागिनी आणि व एकल महिलांचा आपण सन्मान करणार आहोत, हे अतिशय गरज आहे. कारण एखाद्या महिलेचे पती जर गेले तर समाजामध्ये तिला अशी वागणूक भेटते, त्याच्यात तिचा काही दोष नसतो. एखादं शुभ कार्य असलं किंवा सवाष्णीचा कार्यक्रम असलं तर जेव्हा आपण 4 घरांना आमंत्रण देतो, 5वं घर सोडून 6व्या घरात जातो, तर 5व्या घरात का बरं सोडतो की ती विधवा असते. म्हणजे अशी वागणूक नको आपल्याला, अशी सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आपल्या संविधानामध्ये, भारताचे संविधानामध्ये लिहिलेले आहे की सर्वांना समान हक्क दिला पाहिजे, मग या महिलांना का नाही? गेल्या आता संक्रांतीच्या वेळेस पण ताई मी स्वतः म्हणजे गेल्या 2 वर्षापासून जिल्हाभरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत होते, पण कन्नडमध्ये यावेळेस पहिल्यांदा घेतला. फार म्हणजे विचारपूर्वक घ्यावं लागलं मला, कारण बरेच जणांचं मला येऊन त्यांचे विचार मांडत होते की इथं ग्रामीण भागामध्ये तुम्ही असं आणतायत, हे विचार सगळ्यांना पटेल का, किंवा हे आमचे समाज एक्सेप्ट करणार नाही. मी म्हटलं कोणी येऊ ना येऊ, मी ज्यांना आमंत्रित करणार आहे ते येतील आणि मी माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या पूर्णागिनी महिलांना हळदी कुंकू देऊनच सुरुवात करणार आहे कार्यक्रमाची. तुम्हाला यायचं असेल या, नाही तर नका येऊ, असं करून मी माझी कार्यक्रमाची सुरुवात केली. आज विशेष कौतुक करावं वाटतं शाळेचं आणि शाळेचे संस्थापक आणि सर्व टीमचं की तुम्ही खरंच ज्या म्हणजे महिलांना अशी वेगळी वागणूक देतात समाजामध्ये, त्यांना तुम्ही इथं बोलवून त्यांचा सन्मान करतात. एखाद्या पदावर असणारे आमच्यासारखे महिलांना बऱ्याच ठिकाणी आता कार्यक्रमानिमित्त बोलवतात, सन्मान करतात, पण या महिलांना जे वागणूक जी असते समाजामध्ये त्यांना खूप वेगळी असते आणि आज तुम्ही त्यांना सन्मान दिला त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक. एक छोटासा किस्सा असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेताना एक महिलेला मी बोलवलं होतं, तिचे पतींना वारून 4 वर्ष झालेले होते. अगदी हल्ली त्या मुलीसारखी छोटी मुलगी होती.
म्हणजे तिला अश्रू अनावर झालं नाही, तिला अर्धा तास रडली. तिला म्हटलं ताई थोडं शांत व्हा. तिची मुलीनं मग तिला आम्हाला सांगितलं, म्हणे ताई काकू माझी आईला आहे ना म्हणे पहिल्यांदा कोणीतरी हळदी कुंकूला बोलवलं पप्पा गेल्यानंतर, कारण माझ्या मैत्रिणी किंवा आमच्या आजूबाजूला जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम व्हायचा ना म्हणे, तर माझ्या आईला कोणीच बोलवायचं नाही आणि मलाही वाईट वाटायचं. एखादं त्यांच्या इथं शेजारी एक दिवशी सवाष्णीचा कार्यक्रम होता, तर त्या महिलेला काय सांगण्यात आलं की तुम्ही सवाष्णी जेवल्यानंतर या काय जेवायला, म्हणजे का ती महिला का म्हणजे अपशकुनी का? तुम्ही विचार करण्याची गोष्ट एवढी आहे की आपण जे बातम्यांमध्ये वर्तमानपत्रामध्ये पाहतो की एखादा शेतकरी आत्महत्या करतो, पण शेतकरी पत्नीला तुम्ही कधी आत्महत्या करताना बघितलंय का? ती आत्महत्या न करताना, ती कर्जाला खचून न जाता पूर्ण संसाराचा पती गेल्यानंतर पण ती पूर्ण संसाराचा गाडा, तिचा संसाराचा ओझं घेऊन मुला बाळांचं पालन पोषण करून तिला त्याचं शिक्षण करून आणि घरचं पूर्ण संसाराचा गाडा चालवत असते, म्हणून तिचं कौतुक करावं. आज आपल्या शाळेत जी नाटिका सादर केली मुलींनी, खरंच खूप छान होतं. तुमचंही विशेष कौतुक मुलींनो, खूप सुंदर संदेश दिला तुम्ही आणि काळाची गरज आहे असा संदेश तुम्ही म्हणजे मुलींच्या माध्यमातून, पटनाट्याच्या माध्यमातून तुम्ही शाळेत न हे करता शहरामध्ये अजून ठिकाणी तुम्ही असंही पटनाट्य सादर करावं, कारण खूप सुंदर सादरीकरण केलेलं होतं. तुमचंही विशेष कौतुक. पण मुलींनो, मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की तुम्ही जो संदेश दिला आज, कारण हे आता सध्या आता आपण बघतोय दररोज वर्तमान पत्र उघडलं किंवा टीव्ही मध्ये बातम्या बघितल्या, एक ना एक आपल्याला गोष्टी कळतात. आज तुम्ही फार लहान वयात आहे, तुम्हाला कुठेही असुरक्षितपणा वाटलं, तुम्ही जसं आता तुमच्या सादरीकरणातून तुम्ही दाखवून तर दिलेले आहे, पण तुमच्या आयुष्यातही कुठं तुम्हाला असुरक्षितपणे वाटलं तर तुम्ही सगळ्यात पहिले आपल्या आईकडे तुम्ही हे व्यक्त व्हावं. कुठल्याही गोष्टी तुम्हाला पहिल्याच एक ह्याच्यात वाटलं की नाही हे बरं चुकीचं आहे, लगेच आपल्या आईला सांगायचं. कुठेही गोष्ट लपवायची नाही, घाबरायचं नाही. कारण एक तुम्हाला म्हणजे जाता जाता एक शेवटी मन म्हणणार आहे, तुम्हीही म्हणायचं माझ्यासोबत, म्हणणार ना? ओके. आता म्हणायचं, इतिहास के पन्ने अब नहीं दोहराएंगे, इतिहास के पन्ने अब नहीं दोहराएंगे, शस्त्र उठाओ द्रौपदी कृष्ण अब नहीं आएंगे. धन्यवाद मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.